नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. दिवाळीची रेलचेल जरी संपली असली तरी खरेदीचा उत्साह अजूनही कमी झालेला नाही ना? मग ही बातमी खास तुमच्यासाठी आहे, कारण डीमार्टमध्ये सुरू झाला आहे दिवाळीनंतरचा जबरदस्त स्पेशल सेल. होय, अगदी बरोबर ऐकलंत. आता घरगुती वस्तूंपासून ते पर्सनल केअर आणि किराणा सामानापर्यंत सगळं काही मिळणार आहे अतिशय स्वस्तात. या सेलमध्ये तुम्हाला मिळणार आहेत भन्नाट ऑफर्स. तांदूळ, मैदा, साखर आणि तेलावर मोठी सूट, दूध आणि दुधापासून बनलेल्या उत्पादनांवर 15% पर्यंत डिस्काउंट, तर चहा पावडरवर तब्बल 10% पर्यंत बचत. आणि सर्वात खास म्हणजे साफसफाईच्या वस्तूंवर तर खरा खजिना. साबण, डिटर्जंट, फ्लोअर क्लीनर यावर 30% ते 50% पर्यंत जबरदस्त सूट मिळत आहे. पर्सनल केअर सेक्शनमध्येही धमाल ऑफर्स आहेत. शेव्हिंग क्रीम, डिओडरंट, लोशन आणि सॅनिटरी पॅड्सवर 20% पर्यंत डिस्काउंट, बेबी केअर प्रोडक्ट्सवर 10% सूट, तर पाळीव प्राण्यांसाठी पेडिग्री आणि विस्कास फूडवर 15% पर्यंत बचत मिळतीये. ही ऑफर्स 31 ऑक्टोबरपर्यंतच उपलब्ध आहेत, म्हणून उशीर नकोच, आजच खरेदीला जा. मसाले आणि किचन आयटम्सवरही धमाल बचत. गरम मसाला, मिरची पावडर आणि सूर्यफूल तेलावर 20% सूट, तर आयर्न, फॅन आणि लाईटसारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर 15% ते 25% पर्यंत डिस्काउंट मिळतोय. आणि हो, घरबसल्या खरेदी करायची असेल तर डीमार्ट रेडी अॅप डाउनलोड करा. फक्त तुमचा पिनकोड टाका, डिलिव्हरी स्लॉट निवडा आणि फ्री डिलिव्हरी थेट घरी मिळवा. काही वस्तूंवर 7 दिवसांत रिटर्नची सुविधाही उपलब्ध आहे. म्हणून मंडळी, ही संधी गमावू नका. डीमार्टच्या या स्पेशल सेलमध्ये खरेदी करा मनसोक्त आणि वाचवा तुमचे हजारो रुपये. अधिक माहितीसाठी भेट द्या dmartindia.comची लिंक. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला अशाच जबरदस्त अपडेटसाठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.